पुढची बातमी बघूयात. मनोज Jarange यांचं मराठा आंदोलकांचं शिष्टमंडळ मुंबईत दाखल झालंय. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसह इतर मागण्यांसाठी एकोणतीस ऑगस्ट रोजी जरांगे मुंबईत आंदोलन सुरू करणार आहेत. या आंदोलनाच्या पूर्वतयारीसाठी हे शिष्टमंडळ आझाद मैदानासह इतर मैदानांची पाहणी करण्यासाठी पोहोचलंय. जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत मुंबईतून माघारी फिरणार नाही असा थेट इशारा मनोज Jarange यांनी सरकारला दिलाय.
जालना antarwali sarati तून मनोज Jarange यांचं जे आहे ते शिष्टमंडळ azad maidan ह्या ठिकाणी दाखल झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. ही सगळी मंडळी जी आहेत ती या ठिकाणी आलेली आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर आरक्षणाच्या मुद्द्यावरून मागच्या अनेक दिवसांपासून maharashtra त जे ते ह्यांचं आंदोलन जे ते सुरू होतं, त्याच्यानंतर विधानसभेच्या निवडणुकीआधी त्यांच्या सगळ्या मागण्या पूर्ण होतील असं जे ते त्यांना सांगण्यात आलं होतं, पण अद्याप मागण्या पूर्ण झालेल्या नाही असं या सगळ्यांचं मत आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर एकोणतीस ऑगस्ट पासून जो आहे तो आंदोलनाचा इशारा मनोज Jarange यांनी दिलेला आहे आणि आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आम्ही थेट मुंबईत आंदोलनाला बसून जोपर्यंत मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत बाहेर निघणार नाही, त्या अनुषंगाने ही जी आहे ती आंदोलनं केली जाणार. आणि त्याच पार्श्वभूमीवर आता एक शिष्टमंडळ जे ते मुंबईत दाखल झालेलं आहे. azad maidan, वांद्रेतील वांद्रे कुर्ला संकुला परिसरातलं मैदान आणि दादर शिवाजी पार्कची पाहणी जी आहे ती या ठिकाणाहून यांच्याकडून करण्यात येणार आहे आणि त्याच्या संदर्भात जी आहे ती माहिती मनोज Jarange यांना देण्यात येणार आहे. आपल्यासोबत ही सगळी मंडळी आहे, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. काय तुमची भूमिका आहे आता?
मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण नाही, आमची भूमिका मनोजदादा व्यक्त करणार आहेत. आम्ही कुणीही मीडियाशी आत्ता बोलणार नाहीत, कारण आमचं सगळं लोक येणार आहेत, त्यामुळं कृपा आम्हाला माफ करावं. आम्ही सगळेजण मनोजदादाची परवानगी घेऊन आणि मुंबईची टीम आल्यानंतर पाहणी जी नऊ वाजता सुरू होईल त्यानंतर आम्ही बोलू.
आपण जर पाहिलं तर नऊ वाजता या सगळ्या लोकांची जे लोकांकडून मैदानाची पाहणी जी आहे ती करण्यात येणार आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर ही सगळी लोक आलेले आहेत, पण घोषणाबाजी जी आहे ती सुरू झालेली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा मनोज Jarange सरकारला आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. त्यामुळे सरकार या संदर्भात काय भूमिका घेणार आहे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गजानन बाळापूरकर सह मी अजय माने, ABP Majha, मुंबई.